आता शिव्या सांगायसारख्या नाही आता काय.
शिव्या लई घाणेरड्या आहेत त्या.
होय.
हो, शिव्या नाही सांगायसारख्या.
शिव्या घाणेरड्या आहेत त्या.
हो.
आमच्या या बाराला व- शंभर शंभर वर्ष होऊन गेली.
म्हणजे आम्ही पण नांदायला आमच्या सासा म्हणतात मग ही बार घालावंच लागेल, तुम्ही ह्या बाराच्या गावात आलाय तर ही घालावंच लागतं.
यांचा बाराचा कार्यक्रम पंचमीच्या दुसऱ्या दिवशी असतो. याचं विशेष महत्व म्हणजे.
तर कापल्या पोट भरायचं असलं त्याला तर. ए पोरीनो इकडे या. अगं या,
अगं माहिती नाही मला.
माहिती नाही या.
बरं चला, ready, three two one action. नमस्कार. या प्रथेबद्दल तर फार पूर्वीपासून ऐकण्यात आले होते, मात्र मनातले प्रश्न अनुत्तरितच होते. का या दोन गावच्या बायका ओढ्याकिनारी येऊन एकमेकींना मनसोक्त शिव्या देत असतील? पूर्वीचा बार आणि आत्ताचा बार यामध्ये कोणते बदल होत गेले आणि या बायका नेमक्या कोणत्या शिव्या देतात? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे शोधायला मी पोहोचलेलो इथे. महाराष्ट्राच्या सातारा जिल्ह्यातील तालुक्याचे ठिकाण असलेल्या खंडाळा शहरापासून लोणंद शहराकडे जाताना वाटेतली काही गावे सोडली की स्वागत करायला तयार असलेली एक उंच कमान दिसू लागते. कमानीतला प्रवेश आपल्याला सुखेड या गावी घेऊन येतो. बोरीगावची कमानही वर्षातला सर्वात मोठा उत्सव साजरा करण्यासाठी सज्ज झालेली दिसते. सुखेड व बोरी या दोन गावच्या मधून वाहणारा हाच तो ओढा जिथे साजरा होणारा उत्सव बोरीचा बार या नावाने महाराष्ट्रभर ओळखला जातो. आनंद आणि उत्साहाच्या या वातावरणात रिकामा ओढ्याचा किनारा माणसांनी हळूहळू गजबजू लागलेला. उत्साह शिगेला पोहोचलेलाच. मात्र इथल्या काही स्थानिकांशी बोलल्यानंतर या प्रथेविषयी एक सामायिक धागा जोडण्याचा प्रयत्नही सुरू झालेला.
नामदेव राजाराम धायगुडे. आ, आमच्या या बाराला व- शंभर शंभर वर्ष होऊन गेली. त्या दोन सवती सवती होत्या त्या कड्यामध्ये, त्या क- त्यांची भांडणं लागली. भांडणं लागल्यानंतर तिथनं मोहर ही प्रथा सुरू झाली.
तिकडच्या एक म्हातारी आणि इकडच्या एक म्हातारी, ह्या वड्यात त्या दोघींची गाठी पडल्या. पन्नास व डुया झाल्या त्यांना, पन्नास डुया झाल्या. तेव्हा माणूसच नव्हतं, आता लय माणूस झालंय. तर मग ती काय म्हणली त्या बायका, त्या दोघीचे लागली भांडणं, भांडून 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 मेल्या.
एक पोलीस पाटील होता, त्याला दोन बायका होत्या, एक बोरीत आणि एक सुखेडमध्ये. तर त्या धुण्यासाठी या ओढ्यावर यायच्या. त्यावर तर काय झालं, दोघींचं धुता धुता भांडण झालं आणि ते भांडण झाल्यामुळं एकामेकीला शिवीगाळ झाली आणि तेच हे आता हे चाललंय, हे तेच कारण आहे.
दोन बाया होत्या आमच्या, त्या सरपणाला गेल्या आणि त्या इथं कपडे धुवायला आल्या आणि त्या एकामेकीची भांडणं करून करून दोघी इथं वारलेत. त्यामुळं आमच्यात बार चालू झालाय.
मतमतांतरे वेगळी असली तरी ही प्रथा सुरू ठेवण्याचे मात्र काही नियम गावकऱ्यांनी आजपर्यंत पाळलेले दिसतात.
तेव्हा का आमच्या देवाचं तिकडे देवाळ आहे, त्यांच्या देवाचं तिकडे देवाळ आहे. पाच जणीने हळद कुकू वाहायचं, पाया पडायचं आणि इकडे येऊन शिव्याची अर्धी याच्या. आता कमी पडले, पहिलं लय होत्या शिव्या. हो, आता कमी झाली.
गा- बाया लटून छटून येतात, देवापाशी देवापाशी येतात, सगळे जमतात. मग वाजंत्री येतात, मग देवाला हळदी कुंकू वाहायचं, लिंबाचा पाया वाह- वाहायचा, हातात लिंबाचा पाया घ्यायचा आणि तिथली वाजवत आणायचं. मग हे तर गाणं हे म्हणायचं आणि तिथली वाजवत हे यायचं पळत. मग ते पण बाया शिवाय देते, मग आम्ही पण शिवाय देतो. पूर्वीपासून असं आहे.
बार नेमका कसा, त्या नाथाच्या देवळात जायचं मुली घेऊन पाच, त्यांच्या त्याचा तिरगुलाल व्हायचा आणि तिथनं ती आता गावात गेलेत, त्या पाच दहा मुली गावात गेल्या, त्या मुली आता इथं येणार, हो का, इथं इथं येणार, इथं त्या तो देव आहे, त्या देव हे त्या देवा हळद कुकू वाहणार हिथं हिथं आणि हिथनं सुरू पळतच जाणार त्या सुरुवात करायला, आणि ती तिकडून येणार आणि हे इकडून जाणार आणि ते बार सुरू होणार.
ही प्रथा किती वर्षांपासून सुरू आहे याबद्दल गावकऱ्यांकडे काही पुरावे आढळत नाहीत, पण ही प्रथा खूप जुनी आहे याबद्दल गावकऱ्यांमध्ये एकमत दिसून येते.
जवळजवळ एकोणीसशे सत्तेचाळीसचा जन्म आमचा आणि त्याच्या आधी कधी चालू झाले ती काय माहिती का. सत्तेचाळीस चालू आमचा जन्म, सर्वसाधारण आम्हाला पाच वर्षांनी कळ, मग सर्व एकोणीसशे बावन्न बसणं बघतोय.
म्हणजे आम्ही पण नादाला आमच्या सासा म्हणतात मग ही बार घालावंच लागेल, तुम्ही ह्या बाराच्या गावात आलाय तर ही घालावंच लागतं.
बघणाऱ्याला वाटू शकते की हा वाद एकदम टोकाचा असेल, मात्र हा तासाभराचा सोहळा पार पडल्यानंतर दोन्ही गावकरी पुन्हा आपापल्या दैनंदिन आयुष्यात रममाण होत असतात.
काय नाही, चांगला दिवस जातात, मिळून एकत्र येते ते, पण आपला एक दिवस म्हणजे बार हेच करतात, वेगळे लागतात. हा, हो हो हो, गोड होत्यात, गोड गोड होत्यात.
तोपर्यंत त्या बायका एकमेकींना शिव्या देतात,
समान धारणा.
लय आनंद वाटतो, प्रीत वाटत. पोलीस येतात, पोलीसने येतात, पब्लिक येत, पोरं येतात, पोरी नांदाय आल्या माहेराला, पोरी येतात, लई पोरी माहेराला येतात. हा, दिवसभर पंचमी दिवशी पोळ्या करायच्या, दुसऱ्या दिवशी पोळ्या खायच्या आणि इथं यायचं वेणीपणी आंघोळ करून दहा अकरा वाजता यायचं, बारा पावणे बाराला बार सुरू.
आता लय माणसं येतात, तेव्हा एवढी पोलीस नव्हतं. आता पोलीस आहे ती, लय ढोल वाजवत्यात, शिंग वाजवत्यात, शिंग वाजवत्यात. आता नव्हतं नुसतं ढोल वाजवत हातात लिंबाचा पाला घेऊन यायच्या.
डपड. हम्म.
आता शिंग वाजवत लय पब्लिक येतंय तिथं, लय येतंय.
बर.
आता कबड्डी खुत हुत हुत इथं सुरू आहे बोरीला.
आम्हाला आता जाणवतोय की माणसं जास्त शंका वाढली या.
लय लय माणसं यायला लागली हौसनं, चला बार बघाय, चला बार बघाय, चला बार बघाय.
हो हो हो, शिव्या सगळी द्यायची पूर्वी, आणि आता म्हणजे काय एवढं उभे राहते ती आपली घालणारे पहिली
नुसतं असं करून नाचायचं, असं करून नाचायचं, कोणाचा आवाज आणि कोणाचं काही कळत नाही. आणि शिव्या
पहिली आहे ती ती घालतात की बार, पण आता नवीन आहे ती घालत कोणी नाही कोणी. आता शिव्या सांगायसारख्या नाही आता घालतात.
शिव्या लय घाणेरड्या यायच्या,
होय.
हो, शिव्या नाही सांगायचा.
शिव्या घाणेरड्या यायच्या.
हो.
पूर्वी हिकडच्या तिकडच्या बायका त्या शिव्या तेवढ्या द्यायच्या, दहा पंधरा गडी आणि दहा पंधरा बायका इकडून तिकडून झालं.
ले.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. बोरीचा बार या प्रथेबद्दल तुम्हाला काही माहिती असल्यास कमेंटमध्ये जरूर सांगा. आपण भेटूयात पुन्हा एका नव्या ठिकाणी नव्या गोष्टीसह. तोपर्यंत निसर्गाची व आरोग्याची काळजी घ्या. धन्यवाद.